तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत. मित्रांनो, आज मी एक व्हिडिओ तुम्हाला असा दाखवणार आहे वेगळा, की बाबा जे आपलं साहित्य आहे मित्रांनो, शूटिंगसाठी जे साहित्य, तर ते साहित्य थोडंसं म्हणजे गोड्यावर किंवा कुठं पडझड बारकी पोरं सोरं आहे, त्यामुळं थोडंसं कुठं तुटामूट झाली ते आपण जोडणार आहे मित्रांनो. तर चला पाहूया त्यासाठी मी दुसरं जुगाड कसं केलंय ते बरं का. ह्या ठिकाणी मित्रांनो अनुसायाची गडबड चालली, कामधंदा उरकायची, आता पाळा पसारा भरपूर पडलाय, भांडी कुंडी ते धिंगाणा चाललाय सगळा. तर आता अनुसयाला म्हणलं थोडी माझी शूटिंग काढ बाबा, तर ती म्हणली मला काही टायमिंग नाही, आता मी बी बाहेर जाणार आहे, त्यामुळे ती सकाळच्या बारी उरकते. तर ह्या ठिकाणी मित्रांनो माझं जुनं मोबाईल स्टिक होती बरं का, मोबाईलचं स्टँड होतं, म्हणजे हातात धरायचं स्टँड आणि पलीकडे उभं करायचं स्टँड आहे बरं का. त्या स्टँडचा थोडासा घोटाळा झाला आहे. तर ह्या ठिकाणी ह्याचं जे वरचं आहे का नाही मोबाईल लावायचं, ते मोबाईल लावायचं म्हणजे हरवलं आहे आपल्याकडून, म्हणजे ते मोडलं आहे बरं का. त्यासाठी आपण त्याचं लावणार आहे याला आणि मोबाईल फिट करणार आहे. आखू काय गं, कशाला आली इकडं?
काय हातल्याला हातल्याला
हात राहिला काय हातार ते? बरं हातर आणि झोपा. तर हो का, ह्या ठिकाणी आपण मित्रांनो हे स्टँड हातात धरण्याचं असल्यामुळं ह्या ठिकाणी खुटी ठोकली आणि त्याला हे स्टँड बांधले आणि ते मोबाईल फिट करणार आहे आणि आपण ते थोडंसं दुरुस्ती करणार आहे बरं का. तर ह्या ठिकाणी बघा हे आपलं स्टँड आहे, मी फेविक्विक आणलं होतं. हो का, हे इथलं मोडलंय बरं का, कुठं मोडलंय तुम्हाला दावतो. ह्या ठिकाणी हे जे फिट आहे का नाही ते ह्या एका साईडचं मोडलंय, तर आपण फेविक्विकने चिकटवणार आहे आणि हे त्याचं इथं जोडलेलं आहे आणि हे त्याचं हे मोबाईलचं आहे बरं का, मोबाईल एकदम असा फिट करायचा इथं मोबाईल. तर हे आपण काय करणार आहे, ह्याला फिट करणार आहे. जरा थांबा आहे, ह्या अशा प्रकारे फिट केलं का नाही की आपला मोबाईल बरोबर ह्याला फिट होतोय.
कोणी उडलं?
मोडलं तू कोणी मोडायचे तर
तू उडलं काय?
तूच मोडलं तर. हो का, हे आपल्या स्टँडला त्या मोठ्या स्टँडचं थांबा हे साईडला सरकी, हा या मोठ्या स्टँडचं या बारक्या स्टँडला आपण उपयोग केले बरं का.
आव ना
आता ह्या ठिकाणी इथं असं मोबाईल लावायचा हे उचलून, हां काय करायचं या त्याला, काय ऊन लागतंय काय?
ना. हा
ऊन लागतंय म्हणून झाकायचं का त्याला?
हा.
बर मग आता हा का, हो का, या असं तर तू मोडून ठेवलं ते जाग दम दम दम. आता सर बाजूला हे तुम्हाला मोबाईल लावायचा आहे आणि आपण शूटिंग काढू तिथं बसून. हा तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण कॅमेरा जोडलाय बरं का. आता इथं बसून आपण ह्याची थोडी दुरुस्ती करणार आहे. तर ह्या ठिकाणी आता ह्याला चिकट टेप एकदम व्यवस्थित लावणार आहे आणि दुरुस्ती करणार आहे.
आता घोड्यावर वागवायचं म्हणजे मित्रांनो मोड तोड होणारच आता थोडीफार शेवटी होय. आज माझा ते दुरुस्त तर करावंच लागणार आहे. त्यासाठी फेविक्विक आणले पाच रुपयाचं. थांबाई आता याला जोडून बघतो कसं कसं हे विषय नेमका, त्यासाठी थोडस हे वर घेतो. थांब बाबडे, बाई बाई थांब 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 बाई, दम बाबडे. अग मोड आहे की लागा हो मोडती तू. आणि ह्या बारक्यांना काय सांगितलेलं कळत नाही मित्रांनो, ते त्यांचंच खरं करते. तर
काय
काय बाया मोडले काय तेव्हा
कुठे?
हे असं फेविक्विकने आपलं पॅक केलं का नाही की टेन्शन नाही. दम दम दम
हम्म.
दम. आणि मित्रांनो कुठली गोष्ट समजा फाय थांबाय फायबरची जर असेल मित्रांनो तर फायबरची गोष्ट फेविक्विकने चिकटावली का नाही की एकदम पॅक होती बरं का.
बाबा
तर आता ह्या ठिकाणी पॅक झाले आणि थोडंसं आपण वरण सुद्धा सोडणार आहे फेविक्विक, म्हणजे कसं एकदम फिट्ट बसेल. बाई इडी काय ग तू? इडी होय तू, इडी होय, इडी आहे ना तू? हा शेणपोर असं करीतच नाही इडी बाई, करत का असं शेणपोर? हा इडी ग इडी माळी. दम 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 दम. अयो हो किती मोडले, कसं काय मोडलं? हा अयो मोडलं ना कसं काय?
कुठे तिथं काय
हो
कुठे कुठे?
हे काय इथं मोडलं बाया तू? तू नाही का मोडलं? बर तू नाही मोडलं बाबा.
काय केलं ना?
आ अगं त्याला हात लावू नका.
काय शिवले ना.
हो तर खालनं वरनं एकदम व्यवस्थित चिकट लावला का नाही मित्रांनो. आता हे नवीन घ्यायचं म्हटलं तरी तुम्हाला सांगतो दीड एक हजारापर्यंत जातं. आता लयच मोडलं मग नवीन घ्यायचं, पण दुरुस्त होण्यासारखं असल्यावर दुरुस्त करायला काय अडचण आहे, असं आहे ना.
हे आणलंय ना कुणी
हम्म हम्म
कुणी
मीच आणले, कोण आणायचे कपडे?
आणले काय?
हम्म
हम्म त्याचं चाक कुठे हाय ना?
हम्म हाय हाय
त्याचं चाक होय, त्याचं चाक कुठे?
हम्म तेच मला काय माहिती.
हा तुझं हाय ना?
हाय.
ए त्याचं चाक हाय ना?
ए त्याला हात लावू नका बाई, तिला बेकार असतो.
नाही, मग मी देते. ते मला आवडतं.
आवडतं ना?
ऐ त्याचं ना
त्याला नका लाव, त्याच आहे.
पाणी चालू केलं वाटतं.
तर मित्रांनो का ह्या ठिकाणी आपलं थोडंसं आता हे जे बी मोडले ते चिकटावणार आहे आपण बघा. हे पायंडा बरं का त्याचा. पाणी चालू झालंय का नाही?
बंद केलं तेव्हा
मग जण र भराय पाहिजे होतं.
तुम्हाला तर ध्यान ठेवूनच भानगड नाही.
र माझं चाललंय मोर काम.
फुल बाटला आलं,
हम्म
फुल बाटला आलं. शिकवलंय ना कोणता शिकवलंय ना?
हम्म आणि ह्याला दुसरी एक सिस्टीम आहे मित्रांनो, जर आबडधोबड चिकटावायचं म्हणलं ना, हा का का इकडे द्या ते फेविक्विक नाही घ्यायचं बारक्या पोरांनी आयुष्यपूत. इकडे दे अगं ते लय बेकार असतं बाई, चिकटला हाताला तर निघत नाही.
हा हा
अयो तो खाय का बघ, चिकटला निघत नाही ते. त्याला एक दुसरी सिस्टीम आहे मित्रांनो. आपला जो कापूस असतो का आपण देवाला वात लावतो कापूस, रानातला कापूस घ्यायचा थोडासा आणि असे गोल करायचं मग थोडासा, आणि ते कापसावर जर समजा हे फेविक्विक सोडलं आणि जर या ठिकाणी लावलं ना मित्रांनो कुठल्या आपल्या ज्या ठिकाणी मोडले त्या ठिकाणी, तर ते एकदम फिट्ट होतं.
होय
म्हणजे त्या प्लॅस्टिकला किंवा त्या फायबरला ते एक इतकं टाकतं जोरात की दुसऱ्या ठिकाणी फायबर मोडल पण ते कापूस लावले त्या ठिकाणी मोडणार नाही बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण हे दुरुस्त केले या. हा
पडलं ना
बसलं
काला केलं, आता काल केलं.
हो का, ओके.
या ठिकाणी अशा प्रकारचं आपण हे दुरुस्त केले. आता ह्याला थोडंसं जोडून बघूया आपलं ते पुढचं सिस्टीम बरं का. जमाय चलते हे घे इकडं,
हं? ठीक आहे.
ती नाही ना हे होत बरं. ह्याचं जे आहे का नाही मित्रांनो, हे काय बसना व्यवस्थित, त्याला जास्त हालचाल पायाची असल्यामुळे ते बस थांब बाकी लागा.
ठीक आहे.
हे असं आपण उभं करतो त्याला बरं का. थांब, ओके. का हो दाजी चाललंय नाही? आयुष्यभूत अगं ते नका घेऊ बाळे.
पाणी चालू झालंय.
अगं जा, जा, पाणी भर पाणी भर. सर तुला सांगितलं कसं कळा ना बाई.
पाणी भरायला गेलं.
पाणी भर आधी. ह्या ठिकाणी मित्रांनो ह्या स्टँडनी आपल्याला मदत केली आणि हे स्टँड म्हणजे जिथं जाईल तिथं लगेच उभं राहणार स्टँड आहे बरं का मित्रांनो. तर या अशा प्रकारे आपण दुरुस्त केले थोडंसं. चला थोडंसं अनुसयाचं काय चाललंय ते पाहूया. तर सकाळ सकाळी मित्रांनो आपली मेंढरा अशा प्रकारे सुंदर अशी बसली तर बरं का. वाडा बिडा लोटून टाकला एकदम व्यवस्थित. आणि या ठिकाणी हे आपलं पाल दिलेलं मित्रांनो. आणि उन्हाचं कोकऱ्यांचं बी होतं आणि रात्रीचं जर पाऊस आलाच तर पावसाचं बी मेंढरा ह्याच्यात बसते. आणि तुम्ही वातावरण पाहू शकता मित्रांनो, किती भयानक वातावरण पावसाचं आहे बरं का. कधी पाऊस येईल सांगता येत नाही. आणि अगदी डोक्यावर सुद्धा थोडंसं आता या ठिकाणी सूर्य नॉर्मल दिसतोय थोडासा, त्यामुळं थोडं ऊन पडलंय. लागा लागा अनुसया चपातीच करते काय?
ते रात्री घेतलं राहिलं होतं कानावल्यातलं मैद्याचं पीठ.
बर,
मग म्हणलं आता फुकून देस पर्यंत चपात्या करावं त्याच्या.
म्हणजे मैद्याच्या पिठाच्या चपाती आहेत का या? बर बर बर, ओके.
थोडस राहिलं होतं,
हम्म हम्म
मग म्हणलं करून घ्यावं त्याचं.
हा मग काय बरं आहे आपलं. मग का नावलं करायसाठी का
अंकर हे करंज्या केल्या. आ!
पाणी चालू झालंय म्हणतोय. बर चालतंय, बनवून ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अनुसार चालले. रात्री थोड्याशा करंज्या बनवल्या. तर करंज्याचा विषय तर आता ह्या ठिकाणी आपण नवीन वाघर आणली बरं का आपल्याला मेंढराला. आता दोन चार दिवसांनी वाडा हलल, वाडा हलला की वाघर लागते मापाची आपल्या नाही का. तर बघा या अशा प्रकारचा मंदूर आणला एकदम. आणि हा मंदूर असा आहे मित्रांनो की पाणी धरीत नाही, त्यामुळं हा सव्वा तीनशे रुपये किलो मंदूर आहे बरं का. तर आपल्याला अर्धा किलो लागला मंदूर आहे एवढ्या वाघरीला. सात वाव वाघर आहे, म्हणजे दोन हाताचा एक वाव म्हणायचं. आता किती फूट आहे ते सांगता येत नाही. आपली जुनी वाघर ती आणि ही नवी वाघर. मंदुरा आताच वावलाय आणि व्यवस्थित सेटिंग लावली बरं का अशा प्रकारची. आता गोळा करून ठेवायची वाघर. अशा प्रकारची आपली वाघर. आणि हो का ह्यो एक वाव म्हणायचं बरं का, ही अशी सात वावाची वाघर आहे. तर गोळा आता गोळा करून ठेवतो, मंदुरा बिंदुरा जोडलाय त्याला. अशा प्रकारचे आम्ही अशी गोळा करतो वाघर.
पाय पाय पाय
आता ही वाघर आपली तयार झाली बरं का मेंढरासाठी. आता उद्या परवा कधी बी आपला वाडा जरी हल्ला तरी टेन्शन नाही. अशी गाठ मारली ही वाघर आपली झाली तयार.
पाय
आता एवढी वाघर मित्रांनो वाड्याला घेऊन जायची, ही वाघर घरी ठेवायची बरं का, कारण मोठी वाघर आपली. आणि वा फिरायला गेलं का नाही की दोन चार वाडा असतात आणि दोन चार वाड्याची एकत्र असते, त्यामुळे त्यांची एक आमची एक आणि दुसरे म्हणजे चौघाचे चार वाघरे असतात. बाळा इकडं बघ, ते नको तसं नको. चौघाचे चार वाघरे असतात, त्यामुळे आपल्याला काही वाघर जास्त लागत नाही. आणि इथं सेपरेट बसवायची म्हणली की आपली स्वतःची वाघर जास्त लागते.
ए बाला
हे काय केलं ग तू? हे काय केलं? हे काय केलं? वाटी घातली होती त्याला, वाटी घातली तर होय. बरं ठीक आहे, आपले स्टँड सोड चल. आता मला सांगा की बाबा हे आपलं जुगाड, थांबा, हे आपलं जुगाड आहे मित्रांनो शूटिंग काढण्यासाठी. साधं सिंपल. तुम तुम्हाला बाबा आवडलं का? तर आवडलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. बाबा खरंच आपल्या म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार बाबा हे आपण करतोय हे मित्रांनो. आणि हो का हे जे स्टँड आहे हे स्टँड असं करायचं आणि असं लांबून हे अशी सेल्फी काढायची बरं का, अशी सेल्फी किंवा शूटिंग किंवा असं. हे स्टँड हातातलं आहे मित्रांनो. आता मोबाईल बरं माझ्या जोडीदाराचं म्हणजे चुलत भावाने दिलं होतं गेल्या वर्षी मला सॅमसंग मोबाईल बरोबर हे फ्री मिळलं होतं, ते भावाने दिलं होतं. त्याच्यावर एक वर्ष काम चालवलं. त्यानंतर मी हे स्टँड दौंडला माझा दुसरा एक मावस भाऊ आहे, त्या मावस भावाने मला दिलं बरं का मित्रांनो. ते म्हणला बाबा तू स्टँड वापर म्हणजे तुला व्हिडिओ चांगलं क्वालिटी बनवता येईल नाही का. तर हे आपलं स्टँड मित्रांनो महत्वाचं म्हणजे कसं असतं आपल्याला बरं पडतं.
तर हे अशा प्रकारचे मित्रांनो हे आपलं स्टँड आहे बरं का, दोन स्टँड, हे एक आणि हे एक. हे छोटं खिशात घातलं ना तरी कुठं बी जाऊ शकतं मित्रांनो असं. आणि हे स्टँड हे आपलं बिराडा वाजतं, कुठं ठेवलं की चाललं. म्हणजे या उपयोगाचं स्टँड महत्वाचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण थोडंसं अजून थोडंसं तुम्हाला दाखवणार आहे ना, आपण थांबणार आहे मित्रांनो. तर स्टँड हे आता माचोळी खाली ठेवतो, नंतर बघा. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बिचकुले दाजीची वस्ती बरं का, आणि बिचकुले दाजीच्या वस्तीच्या कडेला हे भलं मोठं पडीक आहे बरं का. हे रान म्हणजे खूप मोठं रान आहे. आणि या ठिकाणी आपण घराच्या आधारावर माराड टाकली बरं का, आपली मराड. तर सुंदर असं आपण पालबिल दिले आणि वर लागून साडी लावली. साडी का लावली तर थोडंफार वारं बी अडतंय आणि दुसरी गोष्ट लांडग्यापासून बी भीती थोडी कमी असते. तर या ठिकाणी आपली गोडी मित्रांनो, ही आपली शिंगरी बरं का, शिंगरी. आता ह्यांना एक दोन म्हणजे दिवसातून एक चार पाच वेळा बदलून बांधावं लागते. तर कारण विषय असा असतो की बाबा मोकळी जर सोडली ना तर कुठं आजूबाजूला दान आहेत लोकांची, कवळी पिकं आहेत. जर समजा गेली अचानक कुठं, तर मी बाहेर जाणार आहे, अनुसया कुणाकडं मेंढरा गेली तर मग गोड गपकीने गेलं कुणाच्या दानात तर बांधणार बांधाने यायचं, त्यापेक्षा आपली बांधून दोन चार वेळा बदलली की टेन्शन नाही. तर या ठिकाणी अनुसया गेली पाण्याला, तर पाणी घेऊन येते आता, तिकडून आली, थोडस तिच्याशी बोलू बाबा आपण. चला आक्कूबाई दोघे. अरे दिसते की आका, आकाने केंड आणलंय काय हातात? होय आका, दोघी दोघीने आणलंय होय. लगा तिच्या हाताला जास्त बोजा देते तू, होय ग? हा हाताला जास्त बोजा देते तू. तर अशा प्रकारे मित्रांनो हांड्यावर हांडा दूध हांडा घेऊन बरं का, आणि हातात केंड म्हणलं तरी काय हरकत नाही, आणि लांबचं पाणी असलं तरी काय बाबा म्हणजे टेन्शन नाही त्यांना बरं का, म्हणजे सवय आहे पाणी आणायचं. तर टॅलेंट म्हणजे मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता, आता हे हांड्यावर हांडा आहे दोन, तरी सुद्धा ती एकटी उतरवणार बरं का खाली, कोणाची बाबा हे घेणार नाही, सहारा घेणार नाही किंवा उतरू लागा आम्हाला किंवा हांड्यावर हांडा ठेवायचं म्हणलं तरी ठेवू लागा, असं काय नाही. फक्त एवढंच की आता खाली ठेवण्यापेक्षा डायरेक्ट वजावर हांडा ठेवायचा. अय्यो मला ते बेहोश वाटते पडायचा. हे असं आपला वजावर हांडा ठेवला की एक हांडा आपला खाली ठेवायचा आणि तो हांडा त्याच्यावर ठेवायचा. ओके.
आला का संता भाऊ कुठं रे? गय आणायला न टॉमी घेऊन, काय त्याचं नाव आहे? राणी. बर, तर आपल्या संतू भाऊनी राणी कुत्री पाळली मित्रांनो. कुत्री इतकी हुशार आहे की नादभरीच कुत्री बरं का. ते कुठली जात वान आहे? जात कुठली आहे त्याची? कारवानी होय. आणि त्या ठिकाणी मित्रांनो आपले शिवाभाऊ चालले बरं का.
बादली भरली आहे तिथं कोकला.
कोकला बादली भरली पाणी. शिवाभाऊ
ते तपल्या गणगणित असं.
खूप लांब आहे मित्रांनो, झूम केल्यामुळे त्यांना आवाज गेला नाही बरं का. बरं आता आणि मला जेवाय वाढ आणि जेवण मी जातो मग आपल्या मार्गाने. काका आपण जेवण घेऊ.
आपण
चल वाढ मला बस की कुठे या
नका हात धुवायला पाणी दे.
मला हात लावायला पाणी.
बाबा बशी धुवा. तिला धुतला का हात तुम्ही? चिखला चिखल पोर खेळायला त्या का
येत ना का बाई खेळायचं नाही.
तिकडं बस.
त्या मुंग्यांना आणि पीठ का नाही का टाकलं कधी?
स्वयंपाक करता करता मला जायला.
होती ना,
मग आता पाणी चालू झाले, पाणी बी महत्वाचं आहे.
कुठली होती ना
हा मुंगे चालते ना बाळा. रोटी ह्याचीच असते का बा हॉटेलात?
हम्म.
हा तर मित्रांनो हुलग्याची उसळ आणि रोटी आज सुंदर असं जेवण आहे बरं का.
फुलग्याची उसळ.
आता मेंढरा हालायचा टायमिंग झाला या. आज एक पंधरा वीस मिनिटात तर मेंढरा हालूनच जातील. मेंढरू येणाटले आणि
बरं मग या कोकर काढून.
कोकरं काढावं लागेल. कोकरं आले आणि ती
मम्मी पाकाय पाकायला
हम्म.
तू चपाती तुटी काय मला मला काय
हम्म. तुम्हाला हम्म.
जेवता जेवाय बसलो आणि मेंढरू येणाटलं. मग आता त्याचं कोखर काढावंच लागतं ना.
कुठले ते काय
कामात काम आलं तर काम बी करायला लागतंय या.
आपल्या वेणीचं कुठलं लागले काय आजचं?
मग आता हे
हम्म.
ओके
ऐ पप्पा, तू का कुठलं
हो बाई, हा मी कोकलं घालतोय.
कुकलं पडलं?
काढलं ना.
सर सर बाजू सर की.
अजून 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 कुठलं एक राहिला?
नाही नाही एवढंच आहे.
एक एक राहिले ना.
हा एवढंच आहे का?
कुठलं इकलं? कुठलं कुठलं?
तिकडं तर काय उशीर झाला ती काय वाटून आणि घालाय गावलं नाही.
असू दे बाबा, साधं सिंपल आपलं. मला वाढ चल. हे आको इथं बस.
मैद्याच्या पिठाचं कडक होतंय काय काय वा निबर निबर.
हा मग आता शेवटी मैद्याचं पीठ, ती मैद्याचं पीठ. कोकणात नाचणीची भाकर असायची पहिले, आता काय माहिती आहे.
बरं आहे, आता तरी तिला द्यावायचं.
इबी मी मी बी मी मी इबी मी मी
धर धर की, अगं धर की खा. तर मित्रांनो या जेवायला बरं का,
करता करता पाणी चालू झालं तर पाण्याला जायला लागतंय. आणि
सगळं बघावं लागतं आम्हाला.
मग अशी करायला बसली एकच चपा ती केली तर पाणी चालू झालं तर पुन्हा आणि चालू होतं, लाईट लुटीचं नाही होत.
मग काय
ते भरून घेतल्या म्हणजे पाणी भरले की आपलं टेन्शन नाही. आया आया रुक्मिणी ताई उठल्या.
हे रुक्मा काय ग, झोप झोप झोप.
पार्वता ताई तर सारखं बोट चुलीत, ते तोंडात तोंडात म्हणायचं ते चुलीत आलं.
तिच्या बोटला भाजवलं पाहिजे.
मग बाजून बघितले सगळं करून केले. हाय ते हायच याच आला नाही का?